60 दिवसाचं पीक आहे. तुम्हाला एकरी 10 रुपये जरी माल गेला मित्रांनो, तरी 30-35 टन जर माल निघाला तर तुमचं 3.5 लाख रुपये होतात. तुमचा एकरी खर्च 60-70 हजारच्या वर खर्च होत नाही. 2 नंबर माल कमी निघाला पाहिजे याची काळजी घ्या. त्याच व्हरायटीला वेल्टिंग नाही आहे. जर विचार केला तर सगळ्यांनाच वेल्टिंग आहे.
बरोबर आहे.
म्हणजे पाणी जास्त कमी झालं तर वेल्टिंग 100% येणारच आहे. आज व्हरायट्या मार्केटमध्ये सिम्बा चांगली चालतीये, मेलोडी आहे, आज विराट विजय आहे, टार्झन व्हरायटी चांगली चालतीये.
सांगितलं आपल्याला हिवाळ्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचं, ऑफ सीझनमध्ये 25-30 रुपये बाजारभाव घ्यायचा कसा घ्याल, त्याचबरोबर तुम्ही आत्ता सीझन आहे जो उन्हाळ्याचा सीझन आहे.
अजून एक सांगतो, तुम्ही मार्च एंडिंगपर्यंत परत अजून लागवडी केल्या पाहिजे, कारण इथून पुढं माल निघणार आहे 55 दिवसात. ज्यांना पाणी पुरत असेल 55 दिवसात त्यांनी बिनधास्त कलिंगड लावा.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या शेतामध्ये ज्यांना आमंत्रित केलंय तर त्यांना तुम्ही ओळखलं देखील असेल, तरी पण परिचय करून देतो. तशी परिचय करायची गरज नाही, कारण मार्केटमध्ये किंग असणारे फळांचा राजा प्रकाश शेठ भुजबळ हे आज माझ्या शेतामध्ये आले असता माझ्या ठिकाणी मी जे काही कलिंगडाची शेती केली, कलिंगडाचं भरघोस उत्पादन मिळवलंय, तर ते मनोगत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मी देखील कलिंगड केलंय, तुम्हाला देखील कलिंगड करायचंय, नेमकी अडचणी असतील, कशा पद्धतीने पुढे नियोजन आहे, व्हरायटी असतील, बाजारभाव याचा देखील अंदाज ते आपल्याला सांगणार आहे. तर नमस्कार शेठ.
नमस्कार.
सुरुवातीला आपला परत एकदा शेतकऱ्यांना परिचय द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण किल्ले शिवनेरी मिलिंद भोर यांच्या प्लॉटवर आहे. तर कलिंगडबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. तर कलिंगड कसं करावं, कलिंगड तुम्ही भरपूर कलिंगड करता, तुम्ही माल लावता, पण त्याचं नियोजन नाही झाल्यामुळं जे नंतर नंतर प्रॉब्लेम होता, आधी प्रॉब्लेम होता. तर कलिंगडचं असं आहे, एक कमी दिवसाचं पीक आहे. कमी दिवसामध्ये तुम्हाला पैसे देणारं एवढंच पीक आहे का तुम्हाला 60 दिवसामध्ये तुमचे पैसे होत आहेत. तर त्याच्या अडीअडचणी काय आहे, तर तुम्ही पाण्याचं प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. सुरुवातीचे 30 दिवस एकदम कमी पाणी द्यायचं आहे. सेटिंगच्या पिरियडमध्ये अजिबात जास्त पाणी नाही झालं पाहिजे. पाणी जर जास्त झालं तर तुमची जे फुलं येतात ते गळून जातात आणि ते फुलं गळून गेल्यानंतर जी डबल सेटिंग होती त्याला माल तुमचा छोटा होतो. त्यामुळे तुम्ही पाण्याचं नियोजन करायचं आहे आणि दिवसातून 2 वेळा जर तुम्ही शेतामध्ये येत असाल तरच कलिंगड लावायचं, कारण हे कमी दिवसाचं पीक आहे, याच्यावर लक्ष द्यायचं. आणि मित्रांनो, कलिंगड हा हे तुम्ही पीक करताय तर तुम्ही याला व्यवसायाच्या दृष्टीने बघा त्याच्याकडं, का हा आपण जर कलिंगड पिकवतोय तर व्यवसायाच्या दृष्टीने बघा. आणि ते जे पीक आहे त्याच्याबरोबर तुम्ही रोज बोललं पाहिजे, तुझं आज काय चालू आहे, तू काल कसा होता, तू आज कसा आहे. तुम्ही जर त्याच्याबरोबर बोलायला लागले ना, तुमचं प्लॉट कधीच फेल जाणार नाही. आणि तुम्ही काही लोक म्हणता का गवत ठेवलं पाहिजे, त्याचं ऊन लागतं, मालाला चट्टा पडतो. तर मित्रांनो, मालामध्ये गवत अजिबात ठेवायचं नाही. गवत ठेवल्यामुळं काय होतं, तुम्ही जे त्याला खाद्य देताय, जे खत औषधं वापरताय, तर ते सगळं हे याला काही काम नाही आहे, हे फक्त खायचं काम करते. मग जे फळाला मिळणार आहे, हे फळ आता 5-6 किलोचं, याच्यात गवत कमी असल्यामुळं याची साईज झाली आणि ज्यामध्ये गवत असतं त्याच्यामध्ये साईज होत नाही. फक्त तुम्ही याचीच काळजी घ्यायची आहे. जेवढा पाला जास्त नको आहे, पाला कमी नको आहे. पाला जास्त जरी माजला तरी तुमचा माल त्याच्यात निघत नाही, कारण त्याला जर ऊन नाही लागलं मित्रांनो तर ते लाल होत नाही, आतमध्ये त्याच्यात व्हायरस येतो, आतमध्ये पिवळं पडतं आणि आतमध्ये पिवळा माल झाल्यावर आम्ही पण तो माल घेत नाही आणि मग तुमचं मिसअंडरस्टँडिंग होतं का तुम्ही माल का घेत नाही, तर मालाला व्हायरस गेल्यावर आम्ही पण कसा घेणार, हा मोठा प्रश्न पडतो. तर मित्रांनो काळजी घ्या पिकाची. 60 दिवसाचं पीक आहे, तुम्हाला एकरी 10 रुपये जरी माल गेला मित्रांनो तरी 30-35 टन जर माल निघाला तर तुमचं 3.5 लाख रुपये होतात. तुमचा एकरी खर्च 60-70 हजारच्या वर खर्च होत नाही. आणि व्हरायट्या तुम्हाला ज्या ज्या व्हरायट्या चालताय मार्केटमध्ये, जे विकतं तेच करायचं मित्रांनो. पिकायला सगळं पिकतंय, पण जे विकतं ते करा. व्हरायटी चांगली घ्या, जेणेकरून आम्हाला बाहेर पाठवायला अडचण येत नाही. बाहेर समजा माल छोटा झाला तर आम्हाला तो लोकलमध्ये द्यावा लागतो, तुमचे पण पैसे होत नाही. आणि 2 नंबर माल कमी निघाला पाहिजे याची काळजी घ्या. आणि ज्यावेळेस तुमचं पाणी जास्त होतं प्लॉटला, कोणी काही म्हणा, त्याचं टनेज पुढं कमी होऊन जातं, ध्यानात घ्या. तुमचं ज्यावेळेस पाणी तुम्ही जास्त देणार आहे सुरुवातीला, पुढं तो माल 15 ते 16 टन निघणार आहे. आणि तुम्ही पाण्याचं प्रॉपर नियोजन ठेवा, प्लॉट व्यवस्थित करा, एकरी 30 ते 35 टन माल निघतो. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो धन्यवाद. अजून काही लागलं तर मला नक्की कॉल करा, माझा नंबर पेजवर आहे, मिलिंद भोर यांना कॉल करा, यांचा नंबर पेजवर आहे. आणि काही अडी अडचण असेल त्यांना विचारा, मला विचारा, काही प्रॉब्लेम.
आता शेतकरी मित्रांनो, फळांचा राजा प्रकाश शेठ भुजबळ यांनी आपल्याला ही अतिशय महत्त्वाची सखोल माहिती दिली, तरुणांना देखील कशा पद्धतीने नियोजन करावं. पण शेठ मला एक सांगा की हिवाळा आणि उन्हाळा, तसं तर कलिंगड लागवड 12 महिने चालते असं ऐकलंय मी, पण मोस्टली हिवाळा आणि उन्हाळा यामधील साम्य आणि थोड्या व्हरायट्या.
हो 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 हो. तसे कलिंगड तुम्ही पावसाच्या सुरुवातीला म्हणजे जून जुलैमध्ये लावलं पाहिजे.
बरोबर.
जुलैमध्ये कलिंगड लावलं त्यावेळेस तुमची थंडी कमी असते.
हम्म हम्म.
ज्यावेळेस तुमची थंडी चालू व्हायच्या आधी हे कलिंगड निघाल्यानंतर तुम्हाला असं वाटेल पावसाचं पाण्याने याला काही प्रॉब्लेम नाही, त्यावेळेस फक्त तुमची निसऱ्याची जमीन असेल, म्हणजे पाणी तुमचं ज्या शेतामध्ये पाणी साचत नाही अशाच शेतामध्ये पावसाळ्यामध्ये कलिंगड करायचं, जेणेकरून पाण्याचा निचरा जर झाला तिथं कलिंगड एक नंबर येतं.
हां हां.
आणि त्यावेळेस ऑड सीजनला तुम्हाला रेट पण 25 ते 30 रुपये रेट मिळतो.
म्हणजे म्हणजे ऑफ सीझन कलिंगड लावल्यामुळं 25 ते 30 रुपये किलोला बाजारभाव.
ऑफ सीजनला कलिंगड लावल्यावर म्हणजे तुळशीचं लग्न झाल्यावर तुमचा माल निघाला पाहिजे, त्या पिरियडला भरपूर मागणी असती. सोलापूर एरियामध्ये त्या पिरियडला 25-30 रुपये रेटनीच माल विकतात, त्यांना कधीच कमी भाव विकायची सवय नाही कायम.
अरे बापरे.
आणि ज्यावेळेस तुमचा माल त्यावेळेस थोडा कमी निघू द्या पावसामध्ये, समजा तुमचं टनेज कमी होईल, आता 30 टन निघतो तर 20 टन निघू द्या, पण रेट पण चांगले असतात.
बरोबर.
त्यामुळे तुमचा त्याचा फायदाच होणार आहे.
ओके. आणि आता राहिला विषय का हा ह्या उन्हाळ्याचा सध्याच्या टायमिंगला, तर नेमकी या सध्या झालंय असं की मार्केटमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. जसं मी एक व्हरायटी केली, पण तुमच्या तोंडून ऐकायचंय की नेमकी कशा पद्धतीने व्हरायट्यांचं नियोजन करावं.
व्हरायट्या आपल्याला त्याची किपिंग क्वालिटी चांगली पाहिजे, व्हरायटीला वेल्टिंग नाही आलं पाहिजे. वेल्टिंगचा शक्यतो प्रॉब्लेम आपलाच आहे, कारण कोणत्याच व्हरायटीला वेल्टिंग नाही आहे. जर विचार केला तर सगळ्यांनाच वेल्टिंग आहे.
बरोबर आहे.
म्हणजे पाणी जास्त कमी झालं तर वेल्टिंग 100% येणारच आहे. आणि अजून एक चूक तुमची सांगतो का, तुम्हाला एखाद्या कोपऱ्यात वेल्टिंग जर दिसलं तर तुम्ही काय करता, याला पाणी सोडता जास्त का ते इकडे सुकायला लागलं.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
पण तो प्रॉब्लेम पाण्याचा नसतो हा विचार करायचा. आणि तुम्ही जास्त पाणी दिल्यामुळे अजून वेल्टिंग होतं, ही चूक करू नका.
ओके.
हां, आणि व्हरायट्यांचं झालं तर आज व्हरायट्या मार्केटमध्ये सिम्बा चांगली चालती आहे, मेलोडी आहे, आज विराट विजय आहे, टार्झन व्हरायटी चांगली चालती आहे. म्हणजे अजून भरपूर व्हरायटी आहे, पण आज मार्केटमध्ये ह्या ज्या व्हरायट्या फिरताय माल चांगला निघतोय, 5, 6, 7 किलोपर्यंत साईज निघते. शेतकरी मित्रांचे दोन पैसे घडताय आणि शेतकऱ्याचे पैसे झाले हो त्याचं समाधान जास्त आम्हाला आहे, कारण तुमचे दोन पैसे झाले तर आम्हाला समाधान आहे, नाही तर मग उपयोग नाही त्याचा काही.
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर.
हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जुन्नर तालुक्यातील प्रगतशील शेतकरी आणि एक फळांचा राजा प्रकाश शेठ भुजबळ आणि मी मिलिंद भोर, आम्ही दोघेही जुन्नर तालुक्यातीलच शेतकरीच आहोत. आणि आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना कशा पद्धतीने नवीन नवीन पिकं घेऊन किंवा ह्या पिकांचं भरघोस उत्पादन घेता येईल, पिकामध्ये नेमकी काय अडचणी आहेत, मग हे पीक करताना कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. प्रकाश शेठ भुजबळ यांनी सांगितलं आपल्याला हिवाळ्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन करायचं, ऑफ सीझनमध्ये 25-30 रुपये बाजारभाव घ्यायचा कसा घ्याल, त्याचबरोबर तुम्ही आत्ता सीझन आहे जो उन्हाळ्याचा सीझन आहे, व्हरायट्या कोणत्या निवडायच्या, नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे, खतं औषधांचं मॅनेजमेंट देखील आणि फवारण्यांचं नियोजन आणि पालापाचोळा असेल किंवा गवत असतील यांच्यावर कशा पद्धतीने नियोजन करून ह्या कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन मिळवता येईल, ही संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला आणि फळांचा राजा या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे.
अजून एक मित्र, हा बोल, हा मित्रांनो अजून एक सांगतो, तुम्ही मार्च एंडिंगपर्यंत परत अजून लागवडी केल्या पाहिजे, कारण इथून पुढं माल निघणार आहे 55 दिवसात. ज्यांना पाणी पुरत असेल 55 दिवसात त्यांनी बिनधास्त कलिंगड लावा. तुमचा ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं हे दिवस कमी होऊन जातात, 5-10 दिवस तुमचा 50, 52, 55 दिवसात प्लॉट निघतोय. त्यामुळे तुम्ही कलिंगड करायला हरकत नाही, कमी दिवसाचं पीक आहे, पैसे करून घ्या. धन्यवाद. काही माहिती लागली तर कळवा आणि सबस्क्राईब जरूर करा.
धन्यवाद.